नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोड तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनाकडून ई पास मशीन अंत्ययात्रा आंदोलन करून तात्पुरत्या स्वरूपात मशीन जमा करून सर्व्हर व रेंज प्रॉब्लेमवर तोडगा काढण्यासाठी मागणी. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेकडून अण्णाभाऊ साठे चौक ते कोर्टापासून तहसील कार्यालयाकडे सिल्लोडच्या गेटवर ई पॉस अंत्ययात्रा आंदोलन करण्यात आले व सर्व दुकानदार व लाभार्थ्यातून अनेक वक्त्यांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी सांगितले. प्रभारी तहसीलदार हारुण साहेब यांच्यासह पेशकार आशिष औटी गेटवर अंत्ययात्रेचे दर्शन करून आपल्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही वरिष्ठांना आपल्या समस्या सांगून समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहोत असे ते म्हणाले. अध्यक्ष रफिक शेरखानसह उपाध्यक्ष राधेश्याम कुलवाल, ज्येष्ठ सदस्य मधुकर बर्डे, कार्याध्यक्ष जनार्दन शेजूळ, कोषाध्यक्ष सलीम बागवान, सहसचिव पंडित गोडसे, अजीज पठाण, ठकुबा काकडे, गुड्डू सय्यद, संजय पाटील सह संघटनेचे पदाधिकारी व दुकानदार उपस्थित होते. अंत्ययात्रा आंदोलन थांबले. तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात ई पॉज मशीनमधील तांत्रिक अडचणी, सर्व्हर व नेटवर्क समस्या यामुळे ई पॉज मशीन शासनाकडे तात्पुरत्या स्वरूपात जमा करणे आंदोलनाबाबत.
ते आम्ही शासनापर्यंत पोहोचता करू आणि तात्काळ कारवाई करण्याचे विनंती करू.
सर, हे मशीनी जमा करून
सर, आमच्या मशीन जमा करून द्या, कारण की आम्हाला कार्ड धारक त्रास देऊ लागले आम्हाला.
निवेदन दिलं तुम्ही.
20 दिवसापासून मशीन बंद आहे.
निवेदन दिल्यानंतर आहे ना, ते तिकडून काय आदेश येतात जिल्हाधिकारीचे, त्या पद्धतीने आपण कारवाई करू ना.
शासनाकडे मशीन आता
मशीनी तुमच्या तुमच्याजवळ ठेवा सध्या.
जमाचे आमच्याकडे.